ज्या मित्रांच्या भरवशावर युक्रेननं रशियासारख्या बलाढ्य देशाला युद्धाचं आव्हान दिलं, तेच मित्र आता पाठिंबा तर दूरच, उलट युक्रेनला अडचणीत आणण्याचे संकेत देत आहेत. युक्रेनला नो फ्लाइंग झोन करण्याची मागणी नाटो फौजांनी फेटाळून लावली आहे. काय आहेत त्यामागची कारणं आणि 30 देशांचा समूह असलेली नाटोसारखी संस्था सुद्धा रशियाला घाबरू लागली आहे का? पाहूया आमच्या या रिपोर्टमध्ये.
न घर का न घाट काची स्थिती सध्या युक्रेनवर ओढावली आहे. नाटो फौजांनी साथ देणं तर सोडाच, उलट नाटोचे निर्णय युक्रेनच्या अडचणी वाढवू लागले. त्यामुळे काही दिवसांपासून सोशल मीडियात जे मीम्स व्हायरल होत आहेत ते प्रत्यक्षात खरे ठरताना दिसत आहेत. युद्ध हा चेष्टेचा विषय असू शकत नाही, मात्र कोणतीही खातरजमा न करता जेलेन्स्कींनी स्वतःच्या देशाला संकटात नेऊन ठेवलंय. युक्रेननं ज्यांच्या भरवशावर रशियासारख्या बलाढ्य देशाला आव्हान दिलं तेच युक्रेनचे साथीदार आता पळ काढू लागलेत. मुद्दा आहे नो फ्लाइंग झोनचा. म्हणजे एखादा देश किंवा एखाद्या भागात जिथे विमान बंदी आहे त्याला नो फ्लाइंग झोन म्हणतात. उदाहरणार्थ भारतात ताजमहाल, तिरुपती मंदिर, अमृतसरचं सुवर्ण मंदिर आणि महत्त्वाच्या सरकारी इमारतींवरून विमान उड्डाणांना बंदी आहे. अशाच प्रकारचा नो फ्लाइंग झोन युक्रेनला घोषित करा अशी मागणी युक्रेननं नाटो फौजांकडे केली होती. तसा निर्णय झाला असता तर रशियाचं एकही लढाऊ विमान युक्रेनच्या हद्दीवर उडू शकलं नसतं आणि जरी रशियन विमानं युक्रेनमध्ये शिरली असती तर त्याचा प्रतिकार म्हणून नाटो फौजांनी त्या विमानांना मिसाईलद्वारे उत्तर दिलं असतं. मात्र नाटोनं युक्रेनला नो फ्लाइंग झोन घोषित करण्यास स्पष्टपणे नकार दिला. आता नकार देण्यामागचं काय कारण ते सुद्धा समजून घ्या. जर नाटोनं युक्रेनला नो फ्लाइंग झोन घोषित केलं असतं तर नाटोला युक्रेनच्या हवाई हद्दीत रशिया विरोधात स्वतःची विमानं तैनात करावी लागली असती. म्हणजे एक प्रकारे नाटो फौजा रशिया युक्रेनच्या युद्धात युक्रेनच्या सोबतीनं मैदानात उतरल्या असत्या.
नाटोला उत्तर म्हणून रशियानंही विमान हल्ल्यांसाठी युक्रेनऐवजी नाटो सदस्य असलेल्या France, Britain, Poland, Hungary, Germany, Denmark सारख्या देशांकडे आपला मोर्चा वळवला असता. म्हणजे थोडक्यात या घडीला रशिया आणि युक्रेन पुरता मर्यादित असणारा हा संघर्ष अर्ध्या युरोपपर्यंत गेला असता. नेमकं हेच नाटो फौजांना नकोय, त्यामुळे युक्रेनला आहे त्या परिस्थितीवर त्यांनी सोडून दिलंय. नाटोच्या या निर्णयावर युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्कींनी सुद्धा तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गंमत म्हणजे रशिया आणि युक्रेनमधलं युद्धच मुळात नाटो फौजांवरून सुरू झालंय. युक्रेननं नाटोचा सदस्य होण्याची तयारी दाखवताच रशियानं युद्ध सुरू केलंय. पण अद्याप युक्रेननं फक्त नाटोमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. पण कागदावर युक्रेन अजूनही नाटोचा सदस्य देश नाहीये. म्हणजे ज्या नाटो फौजांच्या भरवशावर युक्रेन रशियाच्या आक्रमणाला थोपवणार होता, त्या नाटोनच ऐन बाका प्रसंगावेळी युक्रेनला साथ देण्यास नकार दिलाय.
नाटो सदस्य राष्ट्र फक्त आपलं राजकारण आणि आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करताना दिसत आहेत. वरकरणी जरी आर्थिक निर्बंध लाभले असते, वरकरणी जरी युक्रेनला वेगवेगळ्या प्रकारचा पाठिंबा असण्याची भाषा नाटोची सदस्य राष्ट्र बोलत असली तरी सुद्धा रशियाच्या सामर्थ्यापुढे नाटोची सदस्य राष्ट्र ही कुठेतरी माघार घेताना दिसत आहेत आणि त्याच्याच अनुषंगानं आता युक्रेनला नो फ्लाय झोन करण्यापासून नाटो सदस्य राष्ट्रांनी कुठेतरी मनाईची भूमिका घेतलेला आपल्याला स्पष्टपणे दिसतंय.
Bureau report, TV9 Marathi.